कार्यकर्त्यांमध्ये रुजलेली आहे. याच जाणीवेतून समाज कार्याचं उद्दिष्ट समोर ठेवून सादर करीत आहोत हा वास्तववादी देखावा, स्त्री जन्मा अजब तुझी कहाणी.
अरे संपत, कुठं निघाला?
अरे कुठं जाणार, कुठं नाही रे मध्ये, कुठं जाणार, असाच दिल दाखवायचा.
हा बरोबर आहे तुझं, नाहीतरी आपल्याला कुठं काय काम आहे.
हम्म आणि तू कुठं निघाला रे? कारभार कराय? हा
<laughs> कारभार कसला करतो हा? चल चल, कुठे शिकार मिळते का बघू ते.
हा चल.
आईला ए संप्या, ते बघ.
हा का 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 अरे खरंच केल्या का असं वाटतंय ना का?
चल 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 चल, एकटीच निघाली वाटत. चल बघू तिच्या मागावर.
चल चल चल.
ऐ जानेमन, ऐ ऐ थांब की जरा, आमच्याकडे बघ की. ऐ मल्लिका, <laughs> तुला तुला तुलाच म्हणतोय मी. <laughs> थांब की गाई जरा, थांब की. हा
काय रे, तुम्हाला काय आई बहिणी नाहीत का?
आहेत ना, पण तुझ्यासारख्या नाहीत ना. हा?
म्हणजे माझ्यासारख्या असत्या तर काय अशाच भाषेत बोलला असतात का?
ऐ संप्या, धर रे हिला.
धर धर धर.
ए, ए, सोडा मला, नालायकांनो.
ए गप, आवाज करू नको.
सोडा, सोडा मला.
ए धर मध्या.
वाचवा, कुणीतरी वाचवा, वाचवा हो.
मध्ये ओढ ओढ मध्ये ओढ. आईला मध्या, अरे ही तर अर्धमेली झाली की.
आता एवढा पराक्रम झाल्यावर काय होणार आहे आणखी? <laughs>
अरे पण आता हिनं आपल्या विरुद्ध आवाज केल्यावर?
आवाज? हा?
ह
अरे आवाज करायला आवाज राहिला तर पाहिजे ना.
म्हणजे रे
म्हणजे म्हणजे हे असं.
ए मध्या मध्या, आता या बॉडीचं काय करायचं?
अरे देऊ टाकून बसरे मागच्या झोडपात. चल.
अहो चला लवकर, शेताकडे जायचंय.
हो चल चल.
होय, हे काय दिसतंय? कुणाची तरी ओढणी पडलीये, रक्तही लागलंय तिला.
अरे हो की, पण इथं का काहीच दिसत नाही.
ही कुत्री का भुंकतायत झुडपाच्या बाजूला?
अ, अ, जाऊन बघा बरं.
हा हा. अरे बापरे, ए सुनीता, ए खून खून!
काय? आ? आ? देवा देवा, अरे काय चाललंय हे? तुझ्या जगात इथं काय चाललंय?
देवा, काय चाललंय रे तुझ्या या जगात? हाच का रे तुझा न्याय? काय चुकलं माझं? तूच दिलेल्या जन्माचा हाच का रे अर्थ? एक रूपवान स्त्री म्हणून जन्माला आले, हाच ना रे माझा गुन्हा? हाच का रे या स्त्री जातीचा या मातीमधला सन्मान? काबाड कष्ट करून दिवस रात्र राबणाऱ्या माझ्या गरीब आई बापाच्या प्रामाणिक कष्टाची हीच का रे परतफेड? देवा, तू असतानाही लचके तोडले रे माझे. या देहाचे किती तुकडे केले मोजता येईल का रे तुला? आदर्शवादी विचारसरणीचा, संतांच्या विचारसरणीचा, दैदिप्यमान इतिहासाच्या खुणांचा हाच का रे माझा देश? सुसंस्कृत सालंकृत लोकशाहीच्या या देशात माझी ही अवहेलना का? ज्या स्त्री जातीच्या कुशीत छत्रपती, धर्मवीर, विश्वरत्न घडले, त्या स्त्री जातीच्या कुशीची अशी अवहेलना का? आणि का या साऱ्या घटनाक्रमानंतरही शांत बसलेला हा लोकशाहीचा पुरस्कर्ता समाज? हीच का न्यायव्यवस्था? हाच का न्याय? हाच का रे तुझा आमच्यासाठीचा पुरस्कार परमेश्वरा? या शरीरातून आत्मा निघून गेलाय खरा, पण ह्या आत्म्याला झालेल्या जखमांच्या वेदना या षंढ समाजाला कधी जाणवणार? असाच का या स्त्री जातीचा सन्मान या गिधाडांच्या हाताने होत राहणार? गप्प का रे आज पांडुरंगा, गप्प का? हताश आमच्या जीवनाला कुठल्या न्याय मंदिरात न्याय मिळणार रे योगेश्वरा?
सुनीता, अगं काल जे आपल्या गावात घडलं ते महाभयंकर होतं.
हो ना, इतक्या क्रूर अत्याचाराला सामोरं जाताना काय झालं असेल त्या पोरीचं? या ठिकाणी या ठिकाणी आपल्या पोरीवर असा प्रसंग आला असता तर?
सुनीता,
का त्रास झाला? वेदना झाल्या तुम्हाला? पण एक विचार करा ना, त्या त्या पोरीला किती त्रास झाला असेल? त्या पोरीचे आई बाप, भावाला, बहिणीला किती त्रास झाला असेल? त्यांचा त्रास कुणाला कळणार हो? कळला असता तर हा गाव असा शांत बसला असता का हो?
गरिबाच्या दुःखाला वाचा फोडायला अजूनही छत्रपतींची, धर्मवीराची वाट पाहणारी ही नामर्दांची, स्वतःला मर्द म्हणवणारी जात आता शांत का? एका बाईचं दुःख बाईलाच कळणार, बाकीच्यांना काय त्याचं?
तुला म्हणायचंय तरी काय नेमकं?
हे बघा, मला एकच म्हणायचंय, या मातीतल्या मर्दांनी आता जागं व्हायला हवं. न्याय व्यवस्थेकडून होणारी गरिबांच्या दुःखाची हेळसांड थांबवायला हवी. मतांच्या राजकारणासाठी सामाजिक व्यवस्थेवर होणारे हे वैचारिक बलात्कार थांबवायला हवेत. माणसानं माणसांसाठी माणुसकीनं जगणं शिकायला हवं. जातीपातीच्या पलीकडे जाऊन अन्यायाविरुद्ध लढायला हवं. राजमाता जिजाऊंच्या, पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या, ज्योतिबांच्या, सावित्रींच्या लेकींचा सांभाळ आता सगळ्यांनी करायला हवा.
मला कळलं तुला काय म्हणायचंय. मी गप्प नाही बसणार. मी आवाज उठवणार. अपराध्यांना शिक्षा होण्यासाठी मी माझं कर्तव्य प्रामाणिकपणे बजावणार.
प्रसार माध्यमांमुळे कळणाऱ्या घटनांपर्यंत ठीक आहे, पण ज्या गोष्टी किंवा अशा घटना आपल्याला समजतच नाहीत त्या कितीतरी निर्भयांचं काय हो? राजरोसपणे गुन्हेगारी करणाऱ्या या नराधमांचा निकाल लागणार तरी कसा? तयार होणाऱ्या दुसऱ्या नराधमांवर वचक बसणार तरी कसा? लोकशाहीच्या पुरस्कर्त्या या देशामध्ये पैशावर विकल्या जाणाऱ्या न्यायव्यवस्थेत अशा घटनांनी बाधित स्त्रियांना न्याय कधी मिळणार? एकीकडे नुकत्याच झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पुरुषांना मागे टाकून देशाला सन्मान प्राप्त करून देणाऱ्या स्त्री जातीचा हा अशा प्रकारे होणारा विध्वंस थांबणार तरी कधी? नाही नाही, हे सगळं थांबलं पाहिजे. थांबलं नाही तर थांबवलं पाहिजे. स्त्री जातीचा होणारा अपमान तुम्ही कुठवर पाहत राहणार? चला चला आता पेटून उठा. स्त्री जातीचा अवमान करणाऱ्या या विकृतींना आता धडा शिकवायलाच हवा. कारण कारण मी या महाराष्ट्राच्या मातीचा शिवपुत्र आहे, शिवपुत्र आहे, शिवपुत्र आहे, शिवपुत्र आहे, शिवपुत्र आहे.